आंतरराष्ट्रीय युवा दिनानिमित्त Dapoli येथं रेड रन मॅरेथॉन स्पर्धेचं करण्यात आलं होतं आयोजन. सविस्तर वृत्त. सव्वीस जुलै हा आंतरराष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्तानं युवक आणि युवती यांच्यामध्ये एच आय व्ही एड्सविषयी जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं जिल्हा एड्स प्रतिबंधक नियंत्रण विभाग, जिल्हा शासकीय सामान्य रुग्णालय रत्नागिरी आणि उपजिल्हा रुग्णालय Dapoli यांच्या संयुक्त विद्यमानं Dapoli येथं रेड रन मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या रेड रन स्पर्धा जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आल्या होत्या. Dapoli येथील मॅरेथॉन स्पर्धेचं उद्घाटन Dapoliचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विजयकुमार सूर्यवंशी आणि Dapoli police स्थानकाचे पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या प्रसंगी सचिन पाटील, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, वैद्यकीय अधीक्षक doctor Pawan Sawant, doctor Suyog Bhagwat, Mohit Shinde, Shigwan sir, doctor Madhuri Sathe, प्राध्यापक लाड, जालिंदर पाटील, प्राध्यापक गिरमकर, त्याचप्रमाणे वैद्यकीय अधिकारी आणि सर्व आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. Dapoli येथं आंतरराष्ट्रीय युवा दिनानिमित्त युवक आणि युवती यांच्यामध्ये एच आय व्ही एड्सविषयी जनजागृती निर्माण व्हावी या उद्देशानं जिल्हा एड्स प्रतिबंधक नियंत्रण विभाग रत्नागिरी, जिल्हा शासकीय सामान्य रुग्णालय रत्नागिरी आणि उपजिल्हा रुग्णालय Dapoli यांच्या संयुक्त विद्यमानं रेड रन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष प्रतिनिधी सलीम रखांगेसह Nivedita fast news, Dapoli.